नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मी पिंपळगाव कवडा येथील शेतकरी संदीप यादव पवार, राहणार पवार वस्ती येथे गट नंबर 440. या गटामध्ये तहसीलदार साहेब नगर तालुका शिंदे, संजय शिंदे साहेब आणि पिंपळगाव कवडा कामगार तलाठी हर्षद करपे साहेब आणि मंडलाधिकारी चास सर्कल मंडलाधिकारी रुपाली टेकम मॅडम यांनी मिळून संगनमताने केलेलं, म्हणजे यांनी सगळ्यांनी केलेल्या बोगस फेरफार आदेश फेरफार आणि आदेशाविरुद्ध मी यांच्या गैरकायदेशीर कामकाजाबाबत बेमुदत उपोषणाला, आमरण उपोषणाला कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर उपोषणाला बसलेलो आहे. 7/4/2025 पासून माझे हां?
मागणी काय तुमची? मागणी काय तुमची?
माझी मागणी एवढंच आहे की त्यांच्यावर एक तर त्यांची बदली करून टाकावी, नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, एवढंच माझं साहेबांना निवेदन आहे. आणि तो जो गट नंबर आहे 440 पिंपळगाव कवडा, या गटातील सातबाऱ्याची सखोल चौकशी करून तो कायदेशीर दुरुस्त करण्यात यावा. यासाठी कोर्ट, न्यायालयीन कोर्ट, उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब यांच्याकडे, तसेच नाशिक विभागीय आयुक्त यांच्याकडे, तसेच राज्य माहिती आयुक्त नाशिक यांच्याकडे तक्रारी केस चालू असून सुद्धा यांनी परत त्या गटाविरुद्ध काही आदेश काढून त्या सातबाऱ्यामध्ये चुकीच्या नोंदी, चुकीचे फेरफार याचे म्हणजे नोंद घेत आहेत सातबाऱ्याच्या उतार्याला आणि त्या त्या दृष्टीने चाललेले खरेदी विक्री, बोगस खरेदी विक्रीचे व्यवहार याविषयी साहेबांनी, माननीय कलेक्टर साहेबांनी याच्यात तातडीने लक्ष घालावे व आमच्यासारख्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढंच मी माझ्या वतीने विनंती करतो साहेबांना.